देवा, तहानही खूप लागली आणि ऊन. देवा. ओ बाई, ओ बाई, बाई, ओ बाई, ओ बाई, कुठे चालली बाई तू?
अहो आजीबाई, गावाला चालली होती हो बाहेर गावी.
ओ बाई, मला थोडंसं पाणी पाजतं काय? उन्हीच्यानं मी लय दुरून आली हो बाई, लय तहान लागू राहिली मले.
अहो आजी, पाणी पाजाले काही नाही, मी पाणी पाजलंय असतं, पण मला नाही का लय दूर जावं लागते बस ना, आणि मी काही इच्छं तिथचं पाणी पेत नाही, तर मी काही तुम्हाला पाणी देऊ शकत नाही.
देव माई, एक घोट.
नाही हो आजी, मग मला लय दूर जावं लागते हो आजीबाई.
बाई, अरे देवा, आता कशी जाऊ बाई?
नीना, चल ना लवकर लवकर, आपल्याला खेळू ना आपण घरी गेल्या बरोबर. या, तुझी शाळा कशी आहे हो? चांगली आहे. हो का? अय खुशी, आपण आज खेळू चांगलं. चल. चांगली आहे. मी टीचर तर खूपच छान शिकवते. तुझी टीचर कशी शिकवते?
माझी बी चांगली शिकवते.
हो का? चल मग. माझ्या शाळेत ग्राउंड आहे, मस्त मैदान आहे आणि माझ्या शाळेमागे नाही का मस्त दावजीबाचं मंदिर आहे, झाडं आहे, मस्त गवत आहे हिरवं हिरवं. किती मस्त शाळा आहे माझी, बापरे. तुझी शाळा कशी आहे का?
माझी बी चांगलीच आहे.
हो का? माझी शाळा तर खूपच छान छान आहे. झालं माझ्या बॉटलीत पाणी, मला पण कसं तरीच लागत आहे. चल. अरे अरे, आजी काहून बसून आहे? चल बरं, आजीला विचारू. आजी, हा हा आजी.
हा बाई.
काय झालं?
बाई, त्याजवळ पाणी आहे का पाणी?
हा हो हो.
देव बाई पाणी.
हो.
हा बाई. हा, हे घे बाई. हा, देव तुला भलं करू माय.
काय झालं होतं आजी?
हो बाई, मी दुसऱ्या गावून लेकीच्या भेटीसाठी येऊन राहिली पैदल पैदल. मै लेक त्या गावले राहते खापऱ्याले.
हा.
आली बाई. होय, उन्हीच्या ना माझ्या जीव हाफ हाफ करून राहिला हो बाई. बरं झालं माय त्या पाणी पाजलं मले. तुम्हाला देव तुम्हाला सुखी ठेव. हे देवा, भुकेल्यांना अन्न द्यावं.
तहानल्यांना पाणी पाजावं, त्याच्यातच खरी ईश्वर सेवा असते बेटा. जा तुम्ही घरी जा, जा बेटा.
चल.
चल बाई, आता पुढच्या गावाला जातो, खूप बरं वाटून राहिलं.